राजकीय घडामोडीनंतर खेड दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये मला अनेक पक्षातून माझ्यासारखं नेतृत्व त्याच्या आपल्या पक्षाला असलं पाहिजे अशाबाबतची बऱ्याच पक्षातून मला त्या ठिकाणी निमंत्रण येत आहेत असं होत असताना शिवसेना नेते माजी मंत्री कोकणचे नेते रामदासबाईंनीसुद्धा पत्रकारांना सांगितलं की संजयराव सारखा जुना माझा सहकारी माझ्यासोबत आला तर मी पायगड्या घालून त्याचं स्वागत करेन आणि म्हणून भाईच्या या ह्या भाई बोलण्यालासुद्धा या ठिकाणी माझ्यावर असं मत त्या ठिकाणी झालं असेल कधीतरी पूर्वी एखाद्या वादातून पक्षीय राजकारणातून मतांतर होत असते परंतु कधी कधी जेव्हा एखादा चांगला कार्यकर्ता बाजूला होतोय आणि मग त्यांना तो आपल्या पक्षामध्ये असला पाहिजे आपल्यासोबत असला पाहिजे अशी भावना प्रत्येक नेत्याची होत असते त्याच्या पद्धतीने पहिली प्रतिक्रिया रामदासबाईंनी दिली असेल तर तेचं मी स्वागत करतो परंतु असं होत असताना माझ्या सोबतचे काही सहकारी आहेत पंचायत समिती जिल्हा परिषद सभापती आहेत पदाधिकारी आहेत आणि त्यामुळे त्याकडे एकत्रित बसून आम्ही तो त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे मी गेले पाच सहा दिवस माझं सगळं कुटुंब आम्ही तिरुपतीला सहा सहा दिवस होतो आणि म्हणून तिथून सहा सहा दिवसानंतर काय ज्या राजकीय घडामोडी झाल्या त्यातून काही राजकीय घडामोडीनंतर माझ्या पक्षपदाच्या बातम्या आल्यानंतर काही पक्षातल्या लोकांनी आता पुढाकार घेतलाय त्याच्यामध्ये फार वेगळा पद्धत त्या ठिकाणी ते, ते माझ्यावरती टीका करत आहेत मी तर अजून त्यांच्यावर काही त्या ठिकाणी बोललोच नाही पण जे टीका करतात ते माझ्या विधानसभेच्या निवडणुकीला कामच करत नव्हते विरोधातच त्या ठिकाणी काम करत होते विरोधात काम करत असताना माझ्या बिल्डिंगची चौकशी असेल माझ्या स्वराज्य शिक्षण संस्थेची खेळच्या शाळेची चौकशी असेल ज्यांच्या विरोधात मी कधी नव्हतो हो पण माझ्या विरोधात चौकशी करून सातत्यानं मला अडचणी आणण्याचं काम ज्यांनी केले ते आता पत्रकार परिषदेत घेऊन ते शिवसैनिक असले असल्या वातावरणात करत आहेत आणि म्हणून ते पुढच्या काळामध्ये मी गेलो तर काय फरक पडतोय आणि पुढच्या काळामध्ये काय ठरवेल कोण गेला तर काय फरक पडतो आणि म्हणून सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे आणि निश्चित त्याच्यामध्ये जे मला आज जे शिवसैनिक म्हणून जे म्हणत आहेत ते माझ्या निवडणुकीच्या काळात असेल मग शिवसेना नेते आनंद गीते असे त्यांनी त्यांची निवडणूक ओरकून घेतली पाठीमागच्या निवडणुकीत त्यांनी कार्यकर्ता म्हणून माझी विधानसभेची निवडणूक होती स्नेह जगताप की महाडची निवडणूक होती कुठल्याही निवडणुकीत एक दिवस सुद्धा त्यांनी प्रचार केला नाही आणि मग नेत्यांपासून अशी सुरुवात असेल खालचे कार्यकर्ते जे प्रचारच करीन विधानसभेचा आमचा केला नाही शहरामध्ये ते राष्ट्रीय नेते आता पत्रकार परिषद घेत आहेत त्यांनी तशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी वागले असतील तर पक्षाच्या नेतृत्वाने पहिले कोण पत्रकार परिषद घेऊन कोण कोणाला कर चॅलेंज करते त्याचं बघितलं पाहिजे आणि मग अख्ख्या तालुक्याला माहिती आहे खेडमारे एक राष्ट्रीय नेता राष्ट्रीय नेता न माझी नगरसेवक आज टी व्हीच्या माध्यमातून संजय कदम सहानुभूती घेत आहेत कसली सहानुभूती इथं का निवडणूक आहे इथे कुठलीही विधानसभेची कुठलीही निवडणूक नाही माझी कुठलीही निवडणूक नाही सहानुभूती कसली आणि पक्षाचं काम करायचं नाही पक्षाच्या विरोधात काम करायचं आणि पत्रकार परिषद द्यायची मी केवढा शिवसैनिक आहे काय का गेला तर फरक पडत नाही तर पाय गेला तर फरक पडत नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याच्यामध्ये दिसेल एक्क्याऐंशी हजार मतं जी मला मिळाली त्यातली माझी एक हजार पण मतं नाही ऐंशी हजार मतं आमची आहेत अशा बातावण्याकरणाच्या पदरात काय का लोक टाकतील लोक विचार करतील आणि म्हणून मी कार्यकर्ताय माझ्या डोक्यात कुठे अशी मस्ती नाही मी वाद विवाद विसरून जे काय चांगलं होईल त्याच्या पाठना मी धावणारा कार्यकर्ता आहे विकासाच्या दृष्टीनं आम्ही संघर्ष नसायचो आणि काही लोकांची विकासाची कामं तिथं आणली गेली राजकीय दृष्ट्या एकामेकाच्या तक्रारी करून विरोधक त्याच्यामध्ये वाढले गेले आणि मग ह्याला एकच असताना मी माझा निर्णय घेणार आहे तो मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना विचारून घेईन आणि ज्या पक्षामध्ये मी असेल तो पुढचा पक्ष त्यामुळे त्यामध्ये चांगल्या पद्धतीने सुस्थितीत चांगल्या ठिकाणी नेण्याचं मी काम करेन असं वैयक्तिक कोणता निर्णय झालाय काय कोणत्याही पक्षात जाण्याच्या मी पाच सहा अगोदरच सांगितलं एक आता मला थोडीशी चर्चा माझ्या मतदारसंघ मोठा आहे मुंबई पासून सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा केली आजच काय निवडणूक नाही आजच गेलं तर उद्या काहीतरी काही होणार आहे मला कोणतेही पदाची कोणतीही अपेक्षा नाही चांगलं त्याच्यामध्ये काम करायचं परंतु ज्या संघटनेत राहतो त्या संघटनेचे नेते असतील थी थी हे आता राष्ट्रीय नेते झाले आमच्या विरोधात बोलून पत्रकार परिषद घेत असतील आणि ते पक्ष तरी नव्हते ते आता समजायला लागले बरं झालं की कळून आले की हेच विरोधात ते होते तेच पत्रकार परिषद आणि मग अगदी पक्ष अडचणीत जर अशा पद्धतीने काम करत असतील आणि मग त्याच्या बाबतचा कुठला निर्णय ठोस त्या ठिकाणी पक्षावर होत नसेल तर अशा ठिकाणी उभा थांबण्यात काही अर्थ नाही